डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नानंतर एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी महार रेजिमेंटची स्थापना झाली. आज याला पूर्ण चौऱ्याऐंशी वर्षे पूर्ण होत आहेत. या वर्धापन दिनाचे औचित्य साधून यशसिद्धी माजी सैनिक सेवा संघ व विविध संघटनांच्या वतीने बुलढाणा शहरात महार रेजिमेंटच्या वर्धापन दिनानिमित्त सैनिकांना मानवंदना व संपूर्ण शहरामध्ये मोटारसायकल रॅली काढून अभिवादन करण्यात आले. मी Appasaheb Shirsate, Zunjar S C सदोतीस न्यूज, उस्मानाबाद या चॅनलसाठी बुलढाण्याहून.